लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेला आता येणाऱ्या भागामध्ये एक छान वळण लागताना आपल्याला दिसणार आहे. आता आबांनी कानमंत्र देत अद्वैत आणि कलाला हनीमूनला तयार केलेलं असतं. सरोजला खूप मोठा धक्काच बसतो. सरोजच्या नाकावर टिचून आबा आता अद्वैत आणि कलाला हनीमूनसाठी तयार करतात आणि देवी आईच्या कृपेने खूप मोठा चमत्कार घडतो. आणि ज्या वेळेला अद्वैत आणि कला यांचं रिसेप्शन असतं त्याच वेळेला आबांनी खूप मोठी खेळी खेळलेली असते. आबा चांदेकर हे काही साधेसुधे खिलाडी नसतात, मुरलेले खिलाडी असतात. त्यांनी अद्वैत आणि सरोज यांच्यापेक्षा अनेक पावसाळे जास्त बघत चांदेकरांचा इतिहास जगलेला असतो. चांदेकरांच्या इतिहासामध्ये अशा काही घडामोडी असतात ज्या घडामोडीमध्ये आबांनी स्वतःच्या डोळ्यांनी खूप काही घडताना बिघडताना पाहिलेलं असतं आणि तेच पुन्हा घडू नये किंवा बिघडू नये म्हणून आबांनी टाकलेली खेळी आता अचूक मार्ग दाखवणार असते आणि अद्वैत आणि कला हनीमूनसाठी तयार होणार असतात. या सगळ्यामध्ये आबांचा हेतू एकच की कलासारखी सर्व गुणसंपन्न मुलगी या घरात आलेली आहे तर आता या घराला घरपण येईल आणि कला खरंच आबांच्या कसोटीवरती खरी उतरते. सरोजच्या आत्तापर्यंत सरोजला सुनेचा जो मान किंवा घरामध्ये जे काही सत्ता मिळालेली असते ती आभा कलाला हँडओव्हर करत सरोजला जबरदस्त धक्का देणार असतात. या सगळ्यामध्ये आबांनी हा निर्णय का घेतला हे ज्या वेळेला अद्वैतला समजतं त्यावेळेला मालिका एका छान टर्न ट्विस्टवरती येणार आहे. आता आबा हे कसं करणार आणि नेमकं रिसेप्शनला काय घडणार, कला अद्वैत हनीमूनला कसे तयार होणार आणि सरोजची सत्ता कलाकडे का जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता सरोजचं वागणं आबांना काही पटलेलं नसतं, पण सरोजच्या डायरेक्ट विरोधात जर आबा गेले किंवा सरोजला डायरेक्ट दरवेळेला त्यांनी आता प्रत्येक वेळेला जर का तोडण्याचा प्रयत्न केला तर सरोज चिडणार हे आबांना माहिती असतं. त्यामुळे आबा आता खूप मोठी खेळी खेळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आबा कलाला बोलावून घेतात. कलाला बोलावून आबा सांगतात, तुला काय वाटतं या घरामध्ये तू यायच्या आधीपर्यंत सगळं काही सुरळीत होतं? नाही, तू यायच्या आधी त्याच्या आधीसुद्धा खूप काही गोष्टी या घरामध्ये चुकीच्या घडतायत, तुला माहिती नसतील, पण या घरामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींना आकार देण्यासाठी तू इथे आलेस असं मला आवर्जून वाटतं. कारण ज्या वेळेला तुला पहिल्यांदा बघितलं ना पोरी, त्याच वेळेला मला माहिती होतं की तू न या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी आलेस, पण नंतर नंतर अद्वैतचं नैनावरती प्रेम बसलं. मग मी यामध्ये काही इंटरफेअर नाही केलं. पण मला मनापासून तू या घरात यावी असं जरी वाटत असलं तरी मी अद्वैतवरती कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करणार नव्हतो, कारण आपल्या चांदेकर कुटुंबामध्ये जबरदस्ती करून लग्न केल्यावरती खूप काही प्रकार घडलेले आहेत. आता ते सगळंच तुला मी आत्ता नाही सांगत, वेळ आली की प्रसंगी तुला सगळं सगळं कळेल. पण आत्ता तुला मी एकच सांगू शकतो, तू या घरात लक्ष्मीच्या पावलांनी आलेस तर या घराचं सोनं करण्याची जबाबदारी तुझी आहे. सरोज आणि अद्वैतचे बाबा यांच्यामधले संबंधसुद्धा मला माहिती आहेत. त्या दोघांचं एकमेकांसोबत पटत नाही. आता याला सर्वस्वी मी अद्वैतच्या वडिलाला म्हणजे माझ्या पोराला दोष नाही देणार. तुझा सासरा चुकत असेल पण तेवढंच सरोजचं पण चुकतंय. सरोजला जरी वाटत असलं की मी तिच्यावरती पूर्ण विश्वास ठेवतो, तिला सगळं सांभाळायला देतो, ती बाकी सगळे व्यवहार चोख करत असेल, पण भावनांच्या बाबतीत जरा ती थोडीशी कमीच पडते. पण तू मला सगळ्या बाजूने योग्य वाटतेस, त्यामुळे यापुढे मी जे काही करेन ना ते निमूटपणे ऐकायचं. त्यामध्ये कदाचित तुला वाटेल सुद्धा की आबा हे जरा जास्तच जबरदस्ती करतायत किंवा मला जास्त गृहीत धरतायत, पण पोरी हे तुझ्या आणि तुझ्या संसारासाठी भलं आहे. मला माहिती आहे तू तुझ्या आई वडिलांचा मान ठेवण्यासाठी लग्न केलेलं आहेस, पण हाच आई वडिलांचा मान तुला जपून ठेवायचा असेल तर तुला चांदेकरांची सून म्हणून मिरवायलाच पाहिजे. तोपर्यंत आता इथे डायनिंग टेबलवरती सगळेच जमतात. तर आता आबा सगळ्यांना बोलवून घेतात. आबा सगळ्यांना बोलवून सांगतात, मला तुम्हाला सगळ्यांना खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला रिसेप्शन ठेवायचं आहे. तर आता इकडे लगेचच रोहिणी म्हणते, रिसेप्शन? पण ज्या लग्नाचा इतका सारा बोभाटा झालेला आहे त्या लग्नाचं रिसेप्शन ते काय ठेवायचं? यावरती आबा म्हणतात, या घरामध्ये आत्तापर्यंत तरी मी म्हटलेलं कोणी टाळत नव्हतं. हां, आता या उपर सुद्धा जर का तुम्हाला टाळायचं असेल तर तुम्ही टाळू शकता, कारण कसं आहे ना, या घरामध्ये या आधी न घडलेल्या पण गोष्टी घडायला सुरुवात झालेली आहे. यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, या पुढे सुद्धा तुम्ही म्हणाल तसंच होईल. मी तुमच्या म्हणण्याखातरच आबा हे लग्न केलंय ना. आबा म्हणतात, केलंस ना, मग यापुढे सुद्धा मी सांगितलेलं तुला ऐकायला पाहिजे, कारण हा चांदेकरांच्या इभ्रतीचा प्रश्न आहे. अद्वैत म्हणतो, बोला ना आबा, काय म्हणायचंय तुला? मग आबा आता अद्वैतला असं काही सांगतात, असं काही मागतात की ज्यामुळे अद्वैतला नकारच देता येत नाही. अद्वैत सांगतो, आबा तुम्हाला माहिती आहे ना, आम्ही नवरा बायको म्हणून लग्न केलेलं नाहीच आहे, आमच्या आमच्या घराण्याची अब्रू वाचवण्यासाठी लग्न केलंय. आबा सांगतात, हो तर?
पण मी तुला सांगितलेलं लक्षात ठेव. तितक्यात सरोज येते. सरोज म्हणते, काय आहे? यावरती आबांनी अद्वैतला ऑलरेडी सांगितलेलं असतं की जोपर्यंत सगळ्यांच्या समोर येत नाही तोपर्यंत तू कोणत्याही प्रकारचं काहीही खोलायचं नाही बोलणं. त्यामुळे आता अद्वैत चक्क सरोजला पण काही सांगत नाही. मग इकडे आता लग्नाच्या पुढचे विधी असतात, जसं की गटबंधन सोडवणं, म्हणजे हातामध्ये एक बांधलेलं काकण बाशिंग असतं ते सोडवणं एका हाताने, हळद उतरणं, हे सगळे सगळे विधी आता चालू होतात. हळद उतरणी झाल्यावरती संध्याकाळी रिसेप्शनला मात्र आता आबा खूप मोठा अनाऊन्समेंट करतात, कारण पत्रकारांच्या समोर, सगळ्या पत्रकारांच्या समोर आबांनी अनाऊन्समेंट केलेली असते की जरी लग्नामध्ये काहीही घडलं असलं तरी कला खरे ही आता कला अद्वैत चांदेकर आहे. चांदेकरांच्या बरोबरीने ती सगळं काम सांभाळणार आणि यापुढे कला चांदेकर ही चांदेकरांची जी पेठेमधली दोन हिऱ्यांची दुकानं आहेत त्याचे व्यवहार सांभाळणार. सरोज हादरते, म्हणजे आबांनी आत्तापर्यंत आपल्यावरती विश्वास टाकला आणि आत्ता हे काय केलं? अद्वैतला याची कल्पना असते. आता दुसरा बॉम्ब तर पुढेच फुटणार असतो. आबा सांगतात, इतकंच नाही तर आता अद्वैत चांदेकर आणि कला चांदेकर, मिस्टर अँड मिसेस चांदेकर लवकरच हनीमूनला पण जाणार आहेत आणि त्याचे पण तुम्हाला कुठे फिरायला जाणार त्याचे अपडेट्स देण्यात येतील. आता सरोज अधिकच हादरते. काय चाललंय हे अद्वैत, असं म्हणत आता मात्र सरोज चिडते. पण सरोजच्या नाकावर टिचून आबाने अनाऊन्समेंट तर केलेलीच असते आणि अद्वैतला हेच समजावून सांगितलेलं असतं, कारण जर चांदेकरांच्या विरोधात पत्रकारांनी काही लिहिलं की कलावरती अत्याचार होतोय तर हे काळीमा फासणार आहे, असा कानमंत्र देत आबांनी अद्वैतचे चांगलंच गेम केलेला असतो. अद्वैत काहीच बोलत नसतो, सरोजला काही बोलता येत नसतं. आबांनी मोठा गेम खेळत आता मात्र इकडे कलाला न्याय मिळवून दिलेला असतो. कलाने मार्केटमधली दोन हिऱ्यांची दुकानं सांभाळायची, त्याचप्रमाणे कला आणि अद्वैत हनीमूनला जाणार, हे सगळं सरोजला सहनच होत नाही. आबांनी मोठा गेम केलेला असतो. आता हळूहळू आबा दोघांना एकत्र आणण्यासाठी काय टर्न ट्विस्ट करणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार.